Hello, welcome to my channel Pradnya's मेजवानीमध्ये मी प्रज्ञा तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे चिकन सातारा स्पेशल रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर पटापट जाऊन माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खोबरा भाजून झालेला आहे, आता थोडेसे खडा मसाले आपण भाजून घेऊया. दीड चम्मच मी इथे तीळ घेतलेला आहे, 1 चम्मच धना, 1 चम्मच जिरं, थोडीशी कस्तुरी मेथी आणि 2 ते 3 तुकडं दालचिनी घेतलेला आहे. ह्याला पण आपण थोडंसं खरपूस भाजून घेऊया. आता खरपूस झालेले आहे, त्याच्यानंतर आपण मसाला करूया. मी 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 3 टमाटे घेतलेले आहेत सेम, ते दोन्ही आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता ह्याची पेस्ट झाल्याच्यानंतर एका भांड्यात आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण जो मसाला भाजला होता तो त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेऊन ते सुद्धा आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आपल्याला बारीक घ्या किंवा दरदर घेतलं तरी चालेल. मी इथं कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 3 ते 4 चमच तेल टाकल्याच्या नंतर थोडंसं तेजपत्ता टाकलेला आहे. तेजपत्ता चांगला फ्राय झाल्याच्या नंतर जो आपण कांदा वाटलेला होता, कांदा टमाट्याची पेस्ट, ती आपल्याला थोडीशी भाजून घ्यायचं आहे. जो कांद्याचा कच्चापणा आहे तो आपल्याला घालवून घ्यायचा आहे. थोडंसं भाजल्याच्या नंतर जो मसाला आपण तयार केलेला तो मसाला आपण ह्याच्यात घालून चांगला त्याला 15 ते 20 मिनिटं फ्राय करणार आहोत. जास्त नाही, कारण ऑलरेडी आपण त्याला भाजलेला आहे, त्यामुळे जास्त आपल्याला भाजायची गरज नाही. थोडंसंच भाजूया आपण. एक 15 ते 20 मिनिटं ताट झाकून त्याला चांगला आपण भाजून घेऊया. आता आपला मसाला भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चिकन धुतलेलं आहे. ते चिकन आपल्याला मसाल्यामध्ये टाकून त्याला 5 ते 10 मिनिटं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. हलवून झाल्याच्यानंतर एकत्र सगळा मसाला लागलेला आहे. ते झाल्याच्यानंतर ताट ठेवून एक 15 मिनिटं आपल्याला चिकन थोडंसं सॉफ्ट होऊन द्यायचं आहे. आता माझं हे चिकन पाणी सगळं सुकलेलं आहे चिकनचं. ते झाल्याच्यानंतर ना आपण चांगलं त्याला एकजीव पुन्हा करून घेऊया. खाली वरती झालेलं आहे आता चांगलं. 15 मिनटं मी अजून ठेवलं होतं. हे बघा आता पाणी माझं चांगलं आटलेलं आहे, काही पाणी दिसत नाही, फक्त मसाला दिसतोय. आता ह्याच्यामध्ये आता आपण हे जे पेस्ट केलेलं आहे ते घालायचं. या पेस्टमध्ये मी लाल तिखट घेतलेला आहे, चिकन मसाला घेतलेला आहे, धना पावडर 2 चम्मच घेतलेली आहे आणि थोडंसं दूध टाकून मी हे पेस्ट बनवून घेतलेलं आहे. दुधाचा वापर करायचा आहे, थोडंसं एक 3 ते 4 चम्मच दूध घालायचं आपल्याला. दूध घातल्याच्या नंतर ना हे आपल्याला मसाला चांगला वाढल्याच्या नंतर लागेल तेवढं तुम्ही पाणी घातल्याच्या नंतर त्याला आपल्याला दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्यामध्ये आपलं चिकन शिजून जातं. चिकनसाठी 2 शिट्टी बस होते. 2 शिट्टी आता झालेली आहे. माझा कुकर थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. कुकर चांगला थंड झाल्याच्या नंतर ना मी कुकरचं झाकण ओपन करते. बघा कशी मस्तपैकी तरी सुटलेली आहे. साताऱ्याचा आहे त्यामुळे तरी तर सुटलीच पाहिजे. मी सर्व करते, तोपर्यंत तुम्ही जाऊन माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला बिलकुलही विसरू नका. म्हणजे माझे व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि हो, अजून एक राहिलं, कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. Thank you so much.